Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी. दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंत शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचे भव्य आयोजन. संगीत रसिक श्रोते, भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिरामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव तसेच शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. मंदिरात घटस्थापना आणि 9 दिवस श्री अंबाबाई देवीचे विविध रूपात आरास तसेच विविध धार्मिक विधी पूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंदिराच्या सभामंडपाचे तळघराचे काम पूर्ण झाले असून नवरात्र उत्सवामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची काळजी श्री अंबाबाई मंदिर ट्रस्टतर्फे घेण्यात आली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मंडळ तर्फे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर या कालावधीत शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचे आयोजन मंदिर प्रांगणात करण्यात आले आहे. याचा उद्घाटन समारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली विख्यात गायिका विदुषी कलापिनी कोमकली विख्यात गायिका यांच्या शुभ हस्ते आमदार सुधीरदादा गाडगीळ, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम प्रदेशाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या संगीत महोत्सवाला देशातील प्रख्यात गायक, वादक, कलाकार उपस्थित राहणार असून संगीतकार राम कदम पुरस्कार, विख्यात तबलावादक डॉक्टर अबन मिस्त्री पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तरी सर्व रसिक श्रोते, भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. याची माहिती शरद गुरव, केदार गुरव, प्रशांत गुरव, बाळासाहेब मिरजकर, संभाजी भोसले, श्रीकांत यदुरकर यांनी दिली आहे.
नमस्कार. अंबाबाई देवस्थान सालाबाद, अंबाबाई देवस्थान ट्रस्ट सालाबादप्रमाणे आपले जे नवरात्र उत्सवाचे संपूर्ण पूजा अर्जाचे, महापूजेचे जे कार्यक्रम करणार आहे ते सगळे आयोजित नेहमीप्रमाणे होतीलच. जसे सभागृहाचं बांधकाम काढल्यामुळं ते आता जे पहिले काय जे प्लिंथ लेवलचं सगळं जे काम झालं आहे, त्यामुळं वरती पत्रे वगैरे सगळे मारून कोणत्याही भक्तांची गैरसोय होणार नाही याची काळजी देवस्थान ट्रस्टने घेतलेली आहे. तरी नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपले देवस्थान ट्रस्टचे कार्यक्रम होणार आहेत, तरी भक्तांनी जरूर यावे.
नेहमीप्रमाणे असं म्हण.
श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मंडळ मिरज तर्फे प्रतिवर्षीप्रमाणे चालू वर्षी 71वा संगीत महोत्सव संपन्न होत आहे. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता या नवरात्र संगीत महोत्सवाचे उद्घाटन माजी मंत्री तथा माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय सुनीलदादा गाडगे व समितदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे.
कार्यक्रमाचे उद्घाटन हे शुभ हस्ते कलापनी कोमकरी या ज्येष्ठ विदुषी गायिकांच्या हस्ते दीपप्रज्वलन होईल. दुसऱ्या दिवशी संगीतकार राम कदम पुरस्कार आपण ज्येष्ठ गायिका प्रियांका बर्वे, पुणे यांनाच प्रदान करणार आहोत. हा पुरस्कार सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मान्य अशोकराव काकडे व त्यांच्या सुविद्य पत्नी वरुणी काकडे यांच्या शुभ हस्ते आपण हा पुरस्कार प्रदान करणार आहोत. 24 तारखेला, 24 सप्टेंबर रोजी डॉक्टर आबन मिस्त्री पुरस्कार आपण पुण्याच्या जे तबलावादक सौ संजीवनी आसबनीस यांना देणार आहोत. हा पुरस्कार देण्यासाठी आपण मिरजेतील ज्येष्ठ अस्थिरोगतज्ञ डॉक्टर GS Kulkarni यांच्या अध्यक्षतेखाली व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त माननीय स्मृती पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार.